नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची breakingnews मी स्पष्ट करत आहे, तर चला जाणून घ्या breakingnews. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, सुधारित एन पी एस पेन्शन प्रणालीमध्ये या आहेत छुप्या अटी आणि शर्ती. या संदर्भातली बातमी असून या बातमीचे स्पष्टीकरण आपण करणार आहोत, तर ते पुढील प्रमाणे आहेत. या बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे सुधारित पेन्शन प्रणाली लागू करण्यात आली, परंतु ह्यामध्ये छुप्या अटी आणि शर्ती आहेत, त्या सविस्तर जाणून घ्या. संबंधित बातमी ही लाईव्ह मराठी मार्फत संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून त्याचे स्पष्टीकरण असे आहेत. राज्यातील राष्ट्रीय पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पासून सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु यामध्ये काही छुप्या अटी आणि शर्ती आहेत की ज्या कर्मचाऱ्यांना मान्य नाहीत, त्या पुढील प्रमाणे आहेत. पन्नास टक्के पेन्शन प्राप्तीसाठी कमाल सेवेची अट ही एक महत्वाची आहे. सुधारित पेन्शन योजनेमध्ये एन पी एस धारकांना जे पेन्शन मिळणार आहे, ज्याची टक्केवारी आहे ती पन्नास टक्के मिळेल. अशा पद्धतीने सुधारित प्रणाली अस्तित्वात आली आहे. म्हणजेच असंच आहे, सुधारित पेन्शन योजनेमध्ये एन पी एस धारकांना टक्के पेन्शन मिळेल, परंतु यामध्ये सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये तर या सुधारित राष्ट्रीय पेन्शन मध्ये सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून प्राप्तीसाठी कर्मचारी कर्मचाऱ्यांची सेवा सेवेतील कमाल सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक होणे आवश्यक आहे. की जी जुन्या पेन्शन योजनेमध्ये फक्त दहा वर्ष पूर्ण केल्यानंतर किंवा झाल्यानंतर देखील सेवानिवृत्ती नंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर स्वइच्छा निवृत्ती प्रकरणी वीस वर्ष पूर्ण झाल्यास कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन मिळत होते आणि प्राप्त होते. परंतु सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये स्वइच्छा निवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची ही तरतूद केली नाही. ही स्पष्ट शासनाने कर्मचाऱ्याची फसवणूक केली आहे. दोन, एन पी एस कर्मचाऱ्यांचे योगदान. एन पी एस प्रणालीमधील कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कायम ठेवण्यात आले आहेत.
तर ही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये सदरच्या कर्मचाऱ्यांचे योगदानचा वापर करून पेन्शन दिली जाणार आहे. म्हणजेच दहा टक्क्याची अट कायम असून याच्यावर आधारित फक्त व्याज मिळेल असं आहे. आणि त्यानंतर पेन्शन वृद्धी व जीपीएफ लाभ लागू नाही, हे अत्यंत महत्वाची अट आहे. सदर सुधारित राष्ट्रीय प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे पेन्शन वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी नियम लागू नाहीत करिता आपण ही बातमी स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.